नमस्कार, आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहे पुडाची वडी. पाहू शकता एकदम मस्त बनते आणि झटपट स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे आणि हे प्रमाण वापरून जर बनवाल तर एकदम परफेक्ट वडी बनेल. हे आमच्या आईच्या हातच्या चवीची बनवलेली आहे, एकदम सोपी पद्धत आहे, नक्की बनवून पहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. नमस्कार, Annapurna rekha या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर हे आपण अगोदर करूया सारणाची तयारी. सारण जे बनवायचे तीळ, शेंगदाणे, खोबरं, कांदा, आलं लसूण, कोथिंबीर, का-, काळा मसाला, लाल मिरची पावडर, धने पावडर आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला भाजून घ्यायच्यात. हे मी मीडियम आकाराचे तीन कांदे बारीक कापून घेतले स्लाइस करून, ते आपल्याला छान भाजून घ्यायचे.
कांदा छान कडक होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे, म्हणजे मस्त तळला जातो. आपल्याला एकदम असा सुक्का मसाला बनवायचा आहे, त्यामुळे ओला ओलसर नाही राहिला पाहिजे कांदा, एकदम कुरकुरीत होईल असा तळून घ्यायचा आहे. कांद्याला भाजताना भरपूर तेल घालायचं म्हणजे तो व्यवस्थित आणि लवकर भाजला जातो. आता मी दुसऱ्या गॅसवर ठेवणार आहे आणि तोपर्यंत आपण आता दुसरे जिन्नस भाजून घेऊ. शेंगदाणे भाजायला टाकायचे, एक वाटी शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. चांगले भाजलेले आहेत खरपूस आता शेंगदाणे. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे. आता भाजलेले आहेत, काढून घेतले. आता खोबऱ्याचा किस आपल्याला भाजून घ्यायचा आहे गोल्डन कलरवर. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल आणि माझे व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. खोबऱ्याचा किस छान भाजलेला आहे सोनेरी कलरवर, काढून घेतला आहे. आता तीळ भाजायचे.
दोनशे पन्नास ग्रॅम तीळ आहेत, म्हणजे पाव किलो. तुम्हाला जर कमी मसाला करायचा असेल तर कमी तीळ भाजले तरी चालतील. तीळ आणि सर्व मसाला कमी भाजला तरी चालेल. तोपर्यंत आपला कांदा छान कडक बनलेला आहे. तो आता त्यामध्ये आपल्याला लसूण आणि आलं छान परतून घ्यायचं आहे. नाही परतला आणि तसंच जरी मसाल्यामध्ये काढलं तरी काही हरकत नाही, पण मसाला जास्त दिवस टिकतो. छान जर परतून घेतलं लसूण आलं तर काढून घ्यायचं आहे. तर कांदा पण काढून घ्यायचा आहे थंड होण्यासाठी. असं तेलाच्या साईड साईडने काढून घ्यायचं आहे. तर हे सर्व जिन्नस भाजून झाले आहेत. खोबरं, शेंगदाणे, तीळ, कांदा, आलं लसूण. आणि आता आपल्याला कांदा अगोदर मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा आहे. तो एकदम कडक आहे, पाहू शकता किती क्रिस्पी, हाताने भोगा होतोय त्याचा. आपल्याला अशाच पद्धतीने कांदा भाजायचा आहे, काढून घ्यायचा आहे आता मिक्सरमध्ये. त्यामध्ये आलं लसूण घालायचे. मीठ घातलं तरी चालतं, म्हणजे मिठाच्या बरोबर कांदा ना लवकर बारीक होत असतो, त्यामुळे मीठ वापरलं तरी चालेल. मीठ घातलेलं आहे वड्याला, आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं मीठ घातलेलं आहे. आता फिरवून घ्यायचं आहे. तर छान बारीक झालेला आहे कांदा, काढून घ्यायचा आहे.
कांदा बिलकुल असा ओलसर नाही भाजायचा, आपल्याला कडक भाजायचा आहे. म्हणजे हे सारण आपल्याला कोरडं बनवायचं असतं, म्हणजे वडी पाच चार पा पाच सहा दिवस व्यवस्थित टिकते. शेंगदाणे फिरवून घ्यायचे, जाडसर फिरवायचे, एकदम बारीक नाही करायचे आपल्याला. त्याच्यामध्येच आता थोडंसं खोबऱ्याला पण एक एकच चक्कर घ्यायची, जास्त नाही फिरवायचे, किंवा हाताने भुगा करून टाकला तरी चालेल. हे पाहू शकता जाडसर मिश्रण काढून घेतलेले. आपल्याला डबल एकदा थोडंसं फिरवून घ्यायचे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स होण्यासाठी.
त्यामध्ये आता तीळ तीळ पण आपल्याला जाडसर फिरवून घ्यायचे. हा असा बनवून ठेवलेला मसाला आपण महिनाभर सुद्धा दुसरी भा दुसऱ्या वेळेला वडी बनवण्यासाठी वापरू शकतो, स्टोअर करू शकतो. ह्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची सुद्धा गरज नाही. तर तीळ जाडसर काढून घेतले, पाहू शकता तीळ सुद्धा अख्खे तसेच आहेत. काही वडीमध्ये थोडंसं एक अर्धा तीळ अख्खा राहायलाच पाहिजे, तेव्हा ती वडी छान लागते. आणि आता आपण एक कांदा काढलेला आहे तो त्याच्यामध्ये घालायचा आहे. कोथिंबीर, आपला घरचा काळा मसाला दीड चमचा, एक चमचा मी लाल मिरची पावडर घेतलेली आहे आणि दीड चमचा धने पावडर घेतलेली आहे. तुम्ही ताजा मसाला बनवून सुद्धा वापरू शकता. ते कांदा, आलं, लसूण हे जे पेस्ट बनवून घेतली ती टाकली, काळा मसाला, लाल मिरची पावडर आपली घरी बनवलेली आहे आणि ह्या दीड चमचा धनेपूड आणि ही भरपूर कोथिंबीर घालायची. मिक्स करून घ्यायचे आणि आपण परत त्याला फिरवून घ्यायचे थोडंसं. आता पल्स मोडवरती फक्त हे सर्व मिश्रण एकजीव होईल इतपत फिरवायचे. ह्याला पल्स मोडवरती फक्त एक चक्कर फिरवायचे म्हणजे हे व्यवस्थित मिक्स होत. पाहू शकता कांदा, हे मसाले वगैरे टाकलेले सर्व व्यवस्थित मिक्स झालेले. हे मस्त व्यवस्थित मसाला झालेला आहे. आता मस्त कलर आलाय.
आमची आई कुटून पाट्यावर वाटून म्हणजे असे हे पदार्थ बनवायची. आता मिक्सरमध्ये झटपट होतात. हे आपल्याला वरची ते वडी बनवण्यासाठीचे हे चपाती लाटण्यासाठी तर हे मी पीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला तिखट ठेचा बनवायचा. मिरची घेतली पाच, जिरं, लसूण आणि मीठ ह्याला फिरवून घ्यायचंय. याच्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. हा ठेचा बनवून घेतलाय. ते सारण तयार आहे. आपल्याला आता पीठ मळून घ्यायचंय. हा छोटा कप आहे एकशे वीस ग्रॅमचा, तर त्या कपाने आता मोजून घेऊ पीठ. तर हे सर्व पीठ पाव किलो किंवा तीनशे ग्रॅम असेल. तर हा ठेचा घालून घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये दहा वड्या आरामशीर बनतात. हळद घालायची आणि कोथिंबीर. आता हे थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला मळून घ्यायचे. ह्याला एकदम घट्टसर गोळा मळायचा आहे. आपण पुरी बनवतो त्या पद्धतीने, पातळ बिलकुल नाही मळायचं. आपल्याला पातळ लाटून त्यामध्ये सारण भरून वडी बनवायची, त्यामुळे एकदम घट्टसर गोळा बनवायचा. आपल्याला लाटता आली पाहिजे चपातीपेक्षाही पातळ. तर मिक्सरचं भांडं धुवून घेतलंय थोडं, त्यामध्ये मिरचीचा अंश राहिला होता.
एकदम थोडं थोडं पाणी घेऊन मिक्स करायचे. ह्याच्यामध्ये मोहन वगैरे घालायची काही गरज नाही, तळून नाही घ्यायचे आपल्याला ह्या वड्या. तुमच्या इकडे या वड्या कशा पद्धतीने बनवतात कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला नक्की सांगा. असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. मस्त मस्त. मसाल्यामध्ये अजून कोथिंबीर घातली नाही घातली तरी चालेल आणि मिक्स करून घ्यायचंय परत. आता आपण चपाती बनवतो पातळ, त्या हिशोबाने आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. जर आपण दुकान रेडीमेड पीठ आणले असेल तर त्यामध्ये थोडंसं चिकटपणा येण्यासाठी तीन चार चमचे गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल. आणि घरी घरच्या डाळीचं जर बनवून आणलेलं असेल तर थोडंसं पीठ वापरायची गरज पडते आणि रेडीमेड असेल तर गरज पडत नाही. सॉरी, उलट झालं सांगायचं.
रेडीमेड असते ते, ऑलरेडी चिकट असते आणि आपण घरच्या डाळीचे जर बनवून आणलं तर त्याला चिलटू शकते ते थोडंसं कडेकडेने. ह्याला पातळ आपल्याला लाटता येईल तेवढं पातळ लाटून घ्यायचे, जाडसर नाही लाटायचे. तर ही पारी लाटून झालेली, त्यावरती आपल्याला आता हे सारण घालायचे. सर्व बाजूंनी सारखं पसरून घ्यायचे सारण आपल्याला. पाहू शकता किती कोरडं मस्त झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वडी बनवून घ्यायची मस्त. अशा पद्धतीने वडी बनवून झालेली आहे. साईडने थोडं थोडं दुमडून घ्यायचे आतल्या साईडला. हे दोन्ही साईड अशा पॅक आपल्याला दाबून घ्यायच्यात, म्हणजे मसाला बाहेर येणार नाही. हे दुमडण्याऐवजी कट केलं तरी चालते व्यवस्थित चिटकून घेतल्यानंतर, पण शक्यतो कधीतरी मसाला बाहेर येऊ शकतो, त्यामुळे आपण त्याला असं व्यवस्थित दुमडून घ्यायचे. ही तयार झालेली आहे आपली आता वडी मस्त. अशाच पद्धतीने मी ह्या वड्या बनवून घेतल्या. हे सध्या आठ वड्या बनवून घेतल्यात, अजून मसाला शिल्लक राहिलाय. मसाला आपण स्टोअर करून ठेवू शकतो. एवढा मसाला शिल्लक राहिलेला आहे, अजून चार वड्या नक्की होतील त्यामध्ये. आता ही गाळणी घेतलेली आहे म्हणजे आपल्या स्टीमर मधली, आणि त्यावरती आपल्याला आता वड्या उकडून घ्यायच्या. तर असं तेल लावून घ्यायचं अगोदर.
त्या अशा वड्या व्यवस्थित तेल लावून मांडून घेतल्यात. आता स्टीमरमध्ये पाणी ठेवायचे. त्या जाळीपर्यंत पाणी येणार नाही ह्याची काळजी घेऊन आपल्याला पाणी टाकायचे. अर्धा लिटर असेल पाणी घातले. त्याला उकळी आलेली पाण्याला, त्यावरती आपल्याला ह्या वड्या स्टीम होण्यासाठी ठेवायच्या आणि सहा सात ते आठ मिनिट ह्या छान उकडून घ्यायच्यात आपल्याला वाफेवरती. ह्या अशा पाव पाहायच्या आपण चेक करायचे. अशा हाताला जर नाही चिकटली तर वडी आपली तयार आहे असे समजायचे. अजून दोन मिनिटासाठी ठेवायची. तर हे तयार आहे आपली वडी, काढून घ्यायची. काढून घेतलं, मस्त उकडलेले आहेत, काढून घ्यायच्यात आता. अशी दुसरी बॅच पण आपल्याला उकडून घ्यायची, ती उकडायला ठेवलेली आहे. तोपर्यंत हिला आपल्याला आता ते दुसऱ्या पण उकडतायत तोपर्यंत आपल्याला तव्यावरतीच सेलो फ्राय करून घ्यायच्यात. त्याला तळून नाही घेणार आहे मी, तव्यावरती तेल टाकूनच ह्याला भाजून घ्यायच्यात.
दोन दोनच भाजून घ्यायचे. अशा मस्त खमंग भाजून घ्यायचे, छान खुसखुशीत बनतात आणि कडक बनतात. लो फ्लेमवरती मस्त भाजून घ्यायचे. हो, पाहू शकता कशा मस्त बनल्यात, फुटले नाही काही नाही. अशा पद्धतीने ह्या वड्या सर्व भा तळून घेतल्यात. पाहू शकता मस्त कडक बनल्यात. वा, जबरदस्त दिसतायत आणि चव तर म्हणाल तर अफलातून लागते. नक्की बनवून पहा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला कशा वाटल्या ह्या. कट करून दाखवते. वा, जबरदस्त. पाहू शकता पडदे कसे मस्त आलेले आहेत. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा तुम्हाला जर आवडली असेल रेसिपी तर. हे अशा पद्धतीने हे आपली तयार आहे पुडाची वडी. पारंपरिक पुडाची वडी म्हणू शकतो आपण. खूपच छान बनलेले आहे, मस्त.
व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहून बनवून खात राहा, आनंदी राहा आणि लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.